राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या थोरल्या मुलाचा विवाहानिमित्त खासदार शरद पवार पंढरपूरला आले होते. यावेळी त्यांच्यासोबत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार नारायण पाटील इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद दिले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक साधा कार्यकर्ता असून आमचे दैवत पवार साहेबांनी उपस्थित राहून माझ्या मुलाला व सुनेला आशीर्वाद दिले. तसेच त्यांच्यासोबत सर्व मान्यवरांनी आमच्या या सोहळ्याला उपस्थिती लावली, हे माझं भाग्य आहे. स्वतः पवार साहेब आमच्या कार्याला आले, त्यामुळे आजपर्यंत मी जे कष्ट घेतले त्याचं सार्थक झाल्याच्या भावना रवींद्र पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत.
या मोठ्या चिरंजीवाचा आणि प्र प्रेरणाचा शुभविवाह पंढरपूर येथे संपन्न झाला. कारण आम्ही हा विवाह बोरगाव येथे घेतलेला आहे. आज संध्याकाळी साडेसहा वाजता मोठा विवाह सोहळा बोरगाव मुक्कामी माझ्या आहे, परंतु पवारसाहेब येणार म्हणून आशीर्वाद देण्यासाठी पवारसाहेब आवर्जून येणार म्हणून मी पंढरपूरला शा श्री शा श्री पॅलेसला श्रीयश पॅलेसला मी आज विवाह सोहळा संपन्न झाला. त्या विवाह सोहळ्यासाठी आदरणीय पवारसाहेब, विजयदादा, हर्षवर्धन भाऊ, माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, अभिजित पाटील, उत्तम जानकर, नारायण आबा ह्या सर्वांनी येऊन आशीर्वाद, वधूवरांना आशीर्वाद दिले. मी आजपर्यंत जे काय राजकारणात केलं, जे काय निस्वार्थी काम केलं पवारसाहेबांच्या बरोबर प- आत्ता मी जे काम करतो त्याचा आज पवारसाहेबांनी येऊन माझ्या मुलाला आणि सुनेला भरभरून आशीर्वाद दिले. ह्या सर्वांनी नेते मंडळींनी ते माझ्या केलेल्या कामाचं सार्थक झालं. आजपर्यंत मी राजकारण की जे केलं, समाजकार्य केलं, त्याचा आज मला सार्थक झाल्यासारखा अभिमान वाटतो.
पवार साहेब येणार म्हणून तुम्ही विवाहस्थळ बदललं?
ऐनवेळी लग्नस्थळ बदललंय.
नाही, मी हा तसा माझा पूर्वनियोजित फॅमिली फंक्शन होता पंढरपूरचा, परंतु पवार साहेबांना हेलिकॉप्टरला साडेसहाला वेळ होईल, उशीर टेकऑफ आणि लँडिंगसाठी बोरगावला वेळ होईल. मग साहेबांनी मला विचारलं की तुझं दुसरं म्हणजे सकाळचे प्रोग्राम कुठे आहेत? तर मग मी आता माझे फॅमिली मेंबर माझ्या वडिलांचे वडिलांच्या वयाचे म्हणजे माझे वडील रूपी पवार साहेबांनी जर मला विचारलं मला तुझ्या मुलाला आशीर्वाद द्यायला यायचं आहे, तर मी माझ्या पायातले त्यांच्या पायाचे जोडे माझ्या कातड्याचे जोडे करून मी घालीन. कारण आज माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मुलाच्या लग्नाला पवार साहेबांनी येतो आणि आशीर्वाद द्यायचे म्हणल्यानंतर मी पंढरपूरचा आज विवाह सगळा एक्सपोज केला आणि सर्वांना मग इन्व्हाइट केलं आणि साहेबांना साहेबांचे आशीर्वाद घेतले माझ्या मुलाच्या.
काय म्हणले विशेष, काय बोलले का?
नाही काय, साहेबांनी फक्त आशीर्वाद दिले, बास. मला तेवढे आशीर्वाद भरपूर आहेत साहेबांचे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.